तडीपार आरोपी यांच्याकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीस केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 29/7/2024 रोजी युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी बातमी मिळाल्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने शिवाजी चौक, कवडा, भद्रकाली, नाशिक येथे सापळा लावून रेकॉर्डवरील तडीपार इसम नामे आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख यास पकडून त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल जप्त करून आरोपी यांनी दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा उघडकीस आला असून आरोपी यांच्या विरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुजन साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार शरद सोनवणे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस शिपाई अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे, पोलीस शिपाई राजेश राठोड, पोलीस अंमलदार नितीन जगताप, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार, विशाल काठे, विशाल देवरे, पोलीस अंमलदार अनुजा येलवे अशांनी केली.